घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 17 फेब्रुवारच्या तडकत्या भडकत्या महाअंतिम फेरीमध्ये जबरदस्त एक्सायटेड क्षण पाहायला मिळणार आहेत. ऐश्वर्याच्या माणसाची चोरी कशा प्रकारे पकडली गेले, आयोजकांनी ऐश्वर्याच्या माणसाला पकडले, त्यानंतर ऐश्वर्याला गाडीवरती बसवून सारंग ज्या वेळेला घेत असतो त्यावेळेला नालायक ऐश्वर्याची नालायकगिरी समोर आलेली आहे. त्याचबरोबर जानकीने जीवाच्या आकांताने ऋषिकेशला ओढलंय, पण शेवटच्या क्षणी वेड लागलेल्या ऐश्वर्या ज्या वेळेला आपण असे हरलोय हे समजलंय त्यावेळेला काय घडलंय, ऐश्वर्या कुणामुळे हरली आणि ऐश्वर्याच्याच माणसामुळे ऐश्वर्याला कसा धोका मिळालाय, सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुसऱ्याला खणलेल्या खड्ड्यात स्वतः कसे पडतो, कर्मा कसा हिट बॅक करतो, सगळं या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. एकही क्षण चुकवू. आता अंतिम स्पर्धेचा दिवस असतो. ऋषिकेश आणि जानकी देवाच्या पाया पडत असतात. सगळं सगळं ठीक होऊ दे आणि वाईल्ड कार्ड स्पर्धेमध्ये आमचंच नाव येऊ दे असं म्हणत तिघेही जण प्रार्थना करत असताना इकडे सारंग सांगत असतो, ऐश्वर्या आता काही चुकीचं तर घडणार नाहीये ना? ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो असे काय करताय आणि इतके लो कॉन्फिडन्स राहू नका, मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, काहीही झालं तरीसुद्धा जिंकणार आपणच, आपणच या फेरीमध्ये जिंकणार. मुळातच वाईल्ड कार्डच्या स्पर्धेमध्ये त्या दोघांचंही नाव येणार नाही, ही गोष्ट 100% खरी आहे. यावरती मग मात्र सारंग म्हणतो, पण खरं ना, मागच्या वेळेला सुद्धा तुम्ही असेच म्हटला होतात, आत्ता सुद्धा तुम्ही असंच म्हणताय. यावरती ऐश्वर्या म्हणते, बास करा, इतकं पण कुणी हे राहून चालत नाहीये. काल त्यांचं स्वतः जाऊन मी नाव काढलंय ना, आता काहीही झालं तरी दुसरी कोणतीही जोडी आली ना त्याची आपल्याला जरा भीती आहे. बाकीच्या पण जोड्यांना आपण थोडं कमजोर समजून चालत नाहीये असं म्हणत ऐश्वर्या आपला आता सगळं प्लॅनिंग सारंगला सांगत असते. तोपर्यंत अवंतिका आणि आता इकडे सौमित्र तयार होतात. सौमित्र सांगत असतो, अवंतिका मला खूप टेन्शन आलंय, दादा वहिनी या स्पर्धेमध्ये आले पाहिजेत, ॲज अ वाईल्ड कार्ड त्यांचं नाव आलं पाहिजे. यावरती आता इकडे सांगायला लागते अवंतिका, तुम्ही काळजी करू नका, दादा वहिनींचं नाव येईल. यावरती आता सौमित्र म्हणतो, पण ते काही आपल्या हातात नाहीये. आपल्या हातात काय आहे? काहीही झालं तरी या ऐश्वर्याला जिंकू न देणं, कारण दादा वहिनी जिंकले तरच गावकऱ्यांना या सगळ्यामध्ये न्याय मिळणार आहे. गावकरी या सगळ्यामध्ये आता इंडिपेंडंट होणार आहेत दादा वहिनीच्यामुळे. असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते नक्कीच, आणि दोघं जण स्पर्धेला निघतात. गावकरी खूप उत्सुक असतात, कारण ऋषिकेश जानकी यांचंच नाव वाईल्ड कार्डला येऊन हेच दोघं जण जिंकले पाहिजेत असं आता गावकऱ्यांचा हेतू असतो. तोपर्यंत होस्ट आता अनाऊन्स करायला लागतात की चला तुम्ही सगळेजण एक्सायटेड आहात, तो आपला महाअंतिम सोहळा आज सुरू होतोय. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाअंतिम सोहळ्याच्या आधी एक गोष्ट घडणार आहे आणि ती म्हणजे वाईल्ड कार्डचं नाव येणार आहे. आज वाईल्ड कार्डचं नाव आलं की कोणती फेरी इथे आता ही स्पर्धा खेळणार हे फायनल होणार आहे आणि ते नाव लकी ड्रॉने काढलं जाणार आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहात हे नाव कोणाचं निघतंय हे बघण्यासाठी, पण आत्ता मी तुमची एक्साइटमेंट जास्त ताणत नाही आहे. तर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला लवकरात लवकर सांगणार आहे की हे नाव कोणाचं आहे. आणि लकी ड्रॉची चिठ्ठी काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलवलं जाणार आहे 2 नंबरची जोडी आपली. दोघांना बोलवलं जातं, ऐश्वर्या आणि सारंगला. आणि वाजवा वाजवा, टाळ्या वाजवा, आता वाईल्ड कार्डचं नाव निघणार आहे असं आता होस्ट सांगायला लागतात, पण कुणीही टाळ्या वाजवत नसतं. ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, नका टाळ्या वाजवू, काहीही हरकत नाही आहे, आम्हीच आमच्यासाठी टाळ्या वाजवतो. होस्ट म्हणतात, काय त्यांचं स्पोर्ट्समन स्पिरिट आहे, म्हणजे खरं सांगायचं तर जोडी कमाल आहे. आता नाव कुणाचं निघतंय म्हणून सगळेजण एक्सायटेड असताना अख्खं गाव ऋषिकेश आणि जानकी यांचं नाव यावं यासाठी प्रार्थना करत असतात. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या सांगते, आज सारंग आपल्या हाताने त्या जोडीचं भवितव्य लिहिलं जाणार आहे. लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा आपणच या जोडीला या स्पर्धेमध्ये आणतोय असं म्हणत ती आता खूपच खुश असते, कारण तिला माहिती असतं की जानकी ऋषिकेशचं नाव कोणत्याही परिस्थितीत येणारच नाहीये. मग आता ऐश्वर्या तो बॉक्स हलवायला लागते. बॉक्स हलवून रँडमली त्याच्यामधून कोणतीही जोडी येईल, पण ऋषिकेश जानकी काही येणार नाहीत हे मात्र फायनल असतं. मग आता ऐश्वर्याने ती चिठ्ठी काढलेली असते. चिठ्ठी काढल्यावर ती न बघता ती चिठ्ठी आता जजेसकडे देणं अपेक्षित असतं. जजेसकडे ती चिठ्ठी वाया होस्ट येते. होस्ट चिठ्ठी दिल्यावर ती जजेस खूप खुश होतात आणि तुम्ही सगळेजण एक्सायटेड आहात, ती क्षण आलेला आहे. या जोडीचं नाव ऐकल्यावरती सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसणार, कारण या जोडीचं नाव ऐश्वर्या मॅडमनी काढलंय असं म्हटल्यावर ती चिठ्ठीमधलं नाव त्या अनाऊन्स करतात, जानकी ऋषिकेश रणदिवे. आणि ऋषिकेश जोरात किंचाळतो आणि आता जानकी पण खुश होते. सगळेजण गावकरी शेले फेटे उडवत ऋषिकेश दादा, जानकी वहिनी या नावाचा जल्लोष सुरू करतात. इकडे ऐश्वर्याच्या पायाखालचे धाबे दणाणतात. हे कसं शक्य आहे? नाही नाही, हे अजिबात शक्य नाहीये, हे खरंच शक्य नाहीये. पण आता सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. जजेसपासून, आयोजकांपासून, होस्टपासून सगळे सगळे खुश झालेले असतात. ऋषिकेश जानकी एकमेकांना मिठ्या मारतात आणि या सगळ्यामध्ये फायनली ऋषिकेश आणि जानकी दोघंजण स्पर्धेमध्ये पुन्हा एंटर झालेले असतात. आता हे सगळं चालू असताना ऐश्वर्या आणि सारंग यांची बोलती कायमची बंद झालेली असते. म्हणजे आता हे घडलं तरी कसं? ऐश्वर्याला सारंग म्हणतो, काय हो ऐश्वर्या, तुम्ही तर म्हणत होतात की तुम्ही चिठ्ठी काढली. यावरती ऐश्वर्या म्हणते, म्हणत होतात काय, मी चिठ्ठी खरंच काढली होती. जर चिठ्ठी काढली होती तर मग हे कसं काय झालं? दोघांनाही कळत नाही की आपण इतकी कारस्थानं करून कसे काय हे दोघं दरवेळेला जिंकतात. इकडे आता अवंतिका येते, मिठी मारते आणि सगळेच जण कॉंग्रॅच्युलेट करायला लागतात. आणि त्यावरती आता इकडे होस्ट सांगायला लागतात, चला आपला आता महाअंतिम सोहळ्याची महाअंतिम फेरी सुरू करूया. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट एक मिनिट, काहीतरी गोंधळ झालाय, असं नाही होऊ शकत. मी चिठ्ठी काढली ही गोष्ट जरी खरी असली तरी सुद्धा हे नाव कसं येऊ शकतं? मला नाही वाटत की ऋषिकेश आणि जानकी यांचं नाव असेल, काहीतरी गोंधळ झालाय. तुम्ही एक काम करा, ती चिठ्ठी पुन्हा चेक करा, माझ्याकडे चिठ्ठी द्या, बघू मला ती चिठ्ठी. असं म्हणत मात्र आता इकडे ऐश्वर्या सटपटते, काय करू काय करू नको असं तिला झालेलं असतं. आणि ती धावत पळत उठून आता ती चिठ्ठी पाहण्यासाठी जात असते, तेव्हा तिचा तोल जातो. तोल जाऊन ऐश्वर्या खाली तोंडावरती आपटणार, तेवढ्यात जानकी तिला सावरते आणि तिला व्यवस्थितपणे धरून ठेवते. जानकी सांगते, ऐश्वर्या तुला मी इतक्या लवकर पडू देणार नाहीये, कारण तुझा तुझा जो काही गेम आहे ना तो गेम माझ्यासोबत आहे. हा गेम जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत मी तुला पडू देणार नाही. बघितलंस ना काय गंमत आहे, ज्या फेरीमधून मला बाहेर काढण्यासाठी तू कष्ट घेतले होतेस त्याच फेरीमधून आज तू मला आतमध्ये केलेलं आहेस. त्याच फेरीमध्ये तू चिठ्ठी काढलीस आणि मला ही स्पर्धेमध्ये एंट्री दिलीस. कशी कमाल आहे ना नियतीची. काहीही झालं तरीसुद्धा नियती या सगळ्यामध्ये अशी काही हिटबॅक करते ना, आज तुझी अवस्था तशीच झालेली आहे. पण खऱ्या अर्थाने याची प्रचिती ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना गेम सुरू झाल्यावरती अशी काही येणार असते की दोघंही तोंडावरती दणदणीत आपटणार असतात. तोपर्यंत इकडे आता ओवीला गुलाब स्कूलमधून घेऊन येतो. ओवी सांगते, मला डायरेक्ट तू स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन चला गुलाब काका. गुलाब म्हणतो, अजिबात नाही, आता कुठेही जायचं नाहीये. तितक्यात तिथे सुमित्रा येते आणि वा, असं कसं, असं कसं कसं चालेल? माझ्या ओवीला जर का आता जायचं असेल तर तिला स्पर्धेच्या ठिकाणी जायचंच आहे. तू अजिबात तिला थांबवू शकत नाहीस गुलाब. चल ओवी, मी पण तिकडे चाललेली आहे. असं म्हणत आता इकडे गुलाबला फटकारत सुमित्रा ओवीला घेऊन आता गुलाबसोबत निघालेली असते स्पर्धेच्या ठिकाणी. तोपर्यंत स्पर्धा आता सुरू होण्यासाठी सुरुवात झालेली असते. ऐश्वर्या आणि सारंग यांची थोबाडं साप पडलेली असतात. तोपर्यंत होस्ट सांगायला लागतात, आता ही स्पर्धा खऱ्या रंगात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये जो कोणी जिंकेल त्याला 25 लाखाचं बक्षीस. हो हो थांबा, फक्त 25 लाखाचं बक्षीस नाही आहे, तर या स्पर्धेमध्ये त्यांना कश्यप एंटरप्राइजेस किंवा कश्यप सरांच्या सोबत मीडिया पार्टनर म्हणून त्यांना सुद्धा इंट्रोड्यूस केलं जाणार आहे. दोन प्रकारच्या अपॉर्च्युनिटी तुमच्या समोर आहेत आणि या अपॉर्च्युनिटीचं तुम्ही सोनं करायचं आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळेजण एक्सायटेड असतात की कोण जिंकणार आणि खरं तर ऋषिकेश आणि जानकी यांनी जिंकावं ही गोष्ट आता सगळ्यांच्या मनात असते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे सगळेजण सांगायला लागतात की काहीही झालं तरी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी जिंकणार, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी जिंकणार. हो सांगतात, हो हो, सगळ्यांनी शांती घ्या, मुळातच गेम काय आहे हे तुम्ही आधी जाणून घ्यायचं आहे. असं म्हटल्यावरती गावकरी सांगतात, काय गेम काय आहे? मग मात्र होस्ट आता सांगायला लागतात, सगळ्यात महत्त्वाचा हा शेवटचा गेम असणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही अनेक गेम खेळले असाल, पण हा गेम मात्र आता एकदम जबरदस्त असणार आहे. या गेममध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक गाडा दिला जाणार आहे. त्या गाड्यावरती सगळ्यात पहिले सौनी बसायचं आहे आणि आता तुमचं रिंगण आखलेलं आहे. या रिंगणापासून एका टोकापर्यंत सौ बसायचं आणि श्रीने ओढत त्यांना दुसऱ्या टोकापर्यंत न्यायचं आहे. आणि ही स्पर्धा जो जिंकेल तोच खरा विजेता. हा हा हा, पण थांबा, खरा ट्विस्ट तर इथे आहे. यावरती आता इकडे सगळेजण ट्विस्ट काय आहे म्हणून तो पाहण्यासाठी एक्सायटेड असतात. त्यावरती होस्ट सांगतात, खरा ट्विस्ट दुसऱ्या टोकापासून तुमचं चालू होतो. एका टोकावरती तुम्ही सौला बसवून श्री ओढणार, पण दुसऱ्या टोकावरती तिथेच पोहोचलं की इमिजिएटली जागा चेंज करायची आहे. त्या ठिकाणी गाड्यावरती श्री बसतील आणि सौंनी खेचायचं. हा दुसरा ट्विस्ट जबरदस्त असतो. या ट्विस्टमुळे आता सगळेच हादरतात. ऋषिकेश सगळ्यात जास्त हादरतो. जानकी, मी तर तुला कसंही ओढेन, तुला ओढत मी नेऊन पोहोचवेन तिथपर्यंत, पण तू तू कसं काय हे करशील, असं म्हणत आता ऋषिकेश घाबरलेला असतो. त्यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या, हे कसं काय शक्य आहे? यावरती इकडे आता ऐश्वर्या म्हणते, तुम्ही थांबा हो, मी बघते काय करायचं ते. तोपर्यंत आता जानकी सांगत असते, तुम्ही काळजी करू नका. ऋषिकेश म्हणतो, काळजी कशी करू नको, माझं वजन ऑलमोस्ट कितीतरी जास्त आहे, बाकी सगळ्या स्पर्धकांच्या पेक्षा माझं वजन जास्त आहे आणि या सगळ्यामध्ये माझं वजन जास्त असल्यामुळे जानकी कशा पद्धतीने तू मला खेचशील याचं मला टेन्शन आलंय ग. मी तुला सगळ्यात आधी खेचून नेऊ शकतो, पण तो टाइम पिरियड कव्हर करून तुला मला तिकडे खेचत न्यायचं. जानकी म्हणते, काळजी करू नका, मला माहिती आहे की तुम्ही मला खेचत लवकरात लवकर तिकडे न्याल सगळ्यांच्या आधी आणि मग तोच मी टाइम पिरियड कव्हर करत तुम्हाला तिकडे आणेन, असं मी तुम्हाला वचन देते, तुम्ही काळजी करू नका. अवंतिका आणि आता सौमित्राला पण टेन्शन आलेलं असतं की दादा तर वहिनीला ओढेल, पण वहिनी कशी दादाला ओढेल, म्हणजे काही झालं तरी दादाचं वजन किती. आणि आता ऐश्वर्या याच गोष्टीचा फायदा घेत सारंगला सांगते, काळजीच करू नका, सगळ्यात वीक पॉईंट त्यांचा हा आहे की ऋषिकेशचं वजन जास्त आहे, तो दणकट आहे आणि जानकी सगळ्यात नाजूक. त्यामुळे याच आपण त्यांच्या वीक पॉईंटला आपला प्लस पॉईंट बनवायचा आहे. त्यावरती सारंग म्हणतो, हे झालं दादा बहिणीचं, पण आता सौमित्र दादा आणि अवंतिकाचं काय? यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या सांगते, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही इथे नुसतं उभे राहून बघत बसा, मी आत्तापर्यंत काय गेम केल्यात तुम्हाला माहितीच नाहीये, जे काही केलंय ना ते मी पूर्णपणे नियोजनबद्ध केलंय. आणि मग ऐश्वर्याने केलेला आपला सगळा कारस्थान ती सांगायला लागते. खरं तर ऐश्वर्याने तिच्या माणसाला सांगितलेलं असतं की तू ऋषिकेश आणि जानकी या दोघांचे दोर कापायचे आहेत, म्हणजे ते दोर कापायचे, ज्या गाडीला ते दोर बांधलेत आणि जे दोर खेचायचे आहेत ते दोरच वीक करून टाकायचे, त्याचा छोटासा तुकडा ठेवायचा जेणेकरून थोडीशी स्पर्धा झाल्यावरती तो तुटेल. पण इथे घडताना अगदी वेगळं घडणार असतं आणि आता तो मुळातच माणूसच पकडला जाणार असतो आणि ऐश्वर्याने ज्या माणसाला लाखो रुपये देऊन खरेदी केलंय त्याच माणसामुळे ऐश्वर्या शेवटच्या क्षणी अशी काही थोबाडावरती आपटणार असते की ऐश्वर्याला काहीच कळणार नसतं. आता ऐश्वर्याचा हा माणूस ते जे गाडे असतात त्या गाड्यांचे जो काही गाडा प्रत्येकाला दिलेला असतो, म्हणजे प्रत्येकाच्या गाड्यावरती खऱ्या अर्थाने ते पट्ट्या लावलेल्या असतात. म्हणजे आता ऋषिकेशची गाडी असते ती निळ्या पट्ट्याची, सौमित्र अवंतिकाची गाडी असते ती पिवळ्या पट्ट्याची, कारण त्यांचा ड्रेस तसा. आणि आता इकडे सारंग आणि ऐश्वर्याची गाडी असते ती लाल पट्ट्याची. हे करत असताना तो आता निळ्या पट्ट्याची जी गाडी असते त्या निळ्या पट्ट्याच्या गाडीचं जो दोर असतो तो दोर कापायला येतो. पण ज्या वेळेला तो आता कटर घेऊन दोर कापण्यासाठी येतो तेव्हाच खऱ्या अर्थाने चमत्कार घडतो. आणि तो चमत्कार म्हणजे असा असतो की तिकडे आता आयोजक येतात आणि काय नाही सुनील, काय करतोयस तू, असं म्हणत त्या सुनील नावाच्या माणसाला ते रंगेहात पकडतात. सुनील गडबडतो, काही नाही काही नाही काही नाही असं म्हणत सुनील या सगळ्यामध्ये आता थांबतो. त्यावरती मग मात्र आता इकडे तो आयोजक सांगायला लागतात, अरे पण तू ह्या गाड्यांच्या इथे काय करतोयस? त्यावरती सुनील म्हणतो, मी काही नाही, ह्या गाड्यांचे दोर वगैरे व्यवस्थित आहेत की नाही हे सगळं फक्त चेक करत होतो, बाकी काही नाहीये. आयोजक म्हणतात, मग गाड्यांचे दोर आहेत ना व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाहीये ना? यावरती मग मात्र सुनील म्हणतो, नाही नाही, मी व्यवस्थितपणे सगळं चेक केलेलं आहे, गाड्यांचे दोर काही तुटणार नाहीयेत, सगळं ठीक आहे. इथे आता सुनील अडकलेला असतो, कारण आयोजकांनी त्याला अचानकपणे पकडल्यामुळे तो ते कट करू शकलेला नसतो आणि त्यामुळे जानकी ऋषिकेशच्या गाड्याचं ते कट करायचं राहतं. पण अनफॉर्च्युनेटली योगायोगात का होईना सौमित्र आणि अवंतिका यांच्या गाड्याचं जे काही दोरी असतात ती दोरी थोडीफार कट करण्यात तो यशस्वी झालेला असतो. आणि म्हणून म्हणून आता सौमित्र अवंतिकासाठी काळा वेळा सुरू झालेला असतो, पण जानकी ऋषिकेश या ऐश्वर्याच्या दातातनं वाचलेले असतात. इकडे तोपर्यंत स्पर्धेच्या ठिकाणी इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते की तिकडे पाय ठेवायला अजिबात जागा नसतो.
पाय ठेवायला जागा नसल्यामुळे मग मात्र आता सगळेजण बाहेर सिक्युरिटी त्यांना थांबवतात. तितक्यात आता सुमित्रा आणि ओवी येते आणि आतमध्ये स्पर्धेच्या ठिकाणी जायला निघतात. त्यावेळेला सिक्युरिटी गार्ड त्यांना अडवतात. ओ बाई, तुम्ही जाऊ शकत नाही, लहान मुलीला घेऊन जाऊ नका, आज चेंगरा चेंगरी आहे. सुमित्रा म्हणते, कुणाला अडवताय तुम्ही? गुलाब सांगते, कुणाला अडवताय माहिती आहे का? या आहेत ऋषिकेश रणदिवे यांच्या आईसाहेब बरं का. तो आता सांगायला लागतो, सॉरी सॉरी, म्हणजे मी तुम्हाला ओळखलं नाही, माफ करा बरं मला, म्हणजे खरं सांगू का तर तुम्ही इकडे आलात हे आमचं सौभाग्य, या या, असं म्हणत आता ओवीचं आणि आता सुमित्राचं जंगी स्वागत होतं. मोठ्या दिमाखात ओवी आणि सुमित्रा एंटर करतात. इकडे पहिली स्पर्धा सुरू होते. ज्या वेळेला स्पर्धा सुरू होते त्यावेळेला सगळेजण देवाचं नामस्मरण करतात आणि आता स्पर्धेच्या ठिकाणी सगळेजण एक्सायटेड असतात गेम बघण्यासाठी. त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो सारंग, हे बघा ऐश्वर्या, तुम्ही मला ओढू शकाल ना? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काळजी करूच नका, मी एकदा जी सुसाट निघेन ना ते तुम्हाला अजिबात हे करणार नाही. आणि खरंच ऐश्वर्या सुसाट निघणार असते आणि इथेच ऐश्वर्या हरणार असते, कारण सुसाट निघालेल्या ऐश्वर्याने मागे काय घडलंय हे पाहिलेलं सुद्धा नसतं. आता इकडे स्पर्धा सुरू होते. पहिला अर्धा फेरी सुरू कशी करायची असते तर जानकी बसते त्या चेअरवरती किंवा त्या जे फळकूट असतं त्याच्यावरती. इकडे आता सौमित्र अवंतिकाला बसवतो आणि आता सौमित्र बसल्यावरती सौमित्र ओढायला लागतो. इकडे सारंग ऐश्वर्याला बसवतो, सारंग ओढायला लागतो आणि ऋषिकेश ओढत असतो. आता स्पर्धा अटीतटीची सुरू होणार असते आणि होस्ट सांगायला लागतात, खऱ्या अर्थाने ही स्पर्धा आता अटीतटीची होणार आहे, कारण कोणीही जिंकू शकतं आणि काहीही होऊ शकतं. तर आता आपला गेम आपण सुरू करतोय. सगळ्यांनी अगदी आता आपले श्वास रोखून धरा, काहीही झालं तरी या गेमच्या मध्ये काहीही होऊ शकतं आणि गेम अचानकपणे कसाही पलटी मारू शकतो. असं म्हटल्यावरती आता खऱ्या अर्थाने गेम सुरू होतो. गेम सुरू झाल्यावरती सगळेजण खूप खुश असतात आणि आता ऋषिकेश इझिली जानकीला एका हाताने ओढत ओढत पुढपर्यंत नेत असतो. त्यामुळे ऋषिकेश जानकी आघाडीवर असतात आणि ते बघितल्यावरती मग मात्र आता इकडे अवंतिकाचा जळफळाट होत असतो, कारण सारंगला हे इतकं ओढणं शक्य होत नसतं. सारंग या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे दमलेला असतो. ऐश्वर्या चिडते, सारंग काय चाललंय, काय चाललंय तुमचं, लवकर लवकर सारंग लवकर, असं म्हणत आता मात्र ऐश्वर्या किंचाळायला लागते, ओरडायला लागते, सारंग सारंग काय करताय तुम्ही, सारंग काय करताय तुम्ही, असं म्हणत तिची आता चिडचिड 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 चालूच असते. आणि या सगळ्यामध्ये ती सारंगच्या नावाने आरडाओरडा करत असते. ते बघा, ते लोक पुढे गेले, ते लोक पुढे गेले, तुम्ही काय करताय, ओढा लवकर ओढा, असं म्हणत ती आता ऐश्वर्या चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता अवंतिका आणि सौमित्र हे थोडेसे मागे, त्यांच्या मागे ऋषिकेश, त्यांच्या पुढे ऋषिकेश आणि त्यांच्या मागे सारंग अशी जोडी असते. आणि होस्ट अनाऊन्स करतात, सगळ्यात पुढे आहेत ऋषिकेश रणदिवे. तोपर्यंत ऐश्वर्या चिडते, सारंग ओढा ओढा. आणि त्याच वेळेला गडबड घडते ती म्हणजे अवंतिकाचा जो काही दोर कापला गेलेला असतो तो अवंतिकाचा दोर आता हळूहळू सैल व्हायला लागतो. अवंतिकाचा दोर आता सैल झाल्यावरती मग आता इकडे अवंतिका आणि सौमित्र यांची गाडी लटपटायला लागते, एका दगडाच्या इथे अडकते. दगडाच्या इथे अडकल्यावरती मग मात्र अवंतिका खाली कोसळते. अवंतिका खाली कोसळल्यावरती सगळेजण उठून उभे राहतात. हे काय घडलं नक्की, हे काय झालं असं म्हणत आता मात्र इकडे सगळेजण हादरतात आणि तोपर्यंत अवंतिका खाली पडलेली असते. ज्या वेळेला अवंतिका खाली पडते तोपर्यंत सौमित्र म्हणतो, तुला लागलं नाही ना अवंतिका, लागलं नाही ना? त्यावरती अवंतिका सांगायला लागते, नाही सौमी, ते जाऊ दे. आणि सगळेजण पाहायला लागतात. त्यावेळेला ऋषिकेश जानकी तिकडे थांबतात. म्हणजे हे काय झालं, अवंतिकाला काही लागलंय का म्हणून ते लोक थांबायला लागतात. त्यावेळेला मग अवंतिका सांगते, दादा वहिनी तुम्ही थांबायचं काहीही कारण नाही आहे, निघा तुम्ही, निघा इथून असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता त्यांना ओरडून ओरडून जायला सांगत असते. मग आता ऋषिकेश जानकी आपल्या ध्येयाच्या दिशेने पुन्हा एकदा वाटचाल करायला लागतात. इकडे आता सुमित्रा सुद्धा ऋषिकेश जानकी यांना चिअरअप करण्यासाठी आलेली असते. काहीही झालं तरी ऋषिकेश जानकी जिंकले पाहिजेत हे तिला वाटत असतं. मग आता सगळेच जण ऋषिकेश जानकी ऋषिकेश जानकी हे ओरडत असताना आता अवंतिका आणि सौमित्र बाद झालेले असतात. स्पर्धेच्या ठिकाणी दोनच स्पर्धक उरलेले असतात, एक म्हणजे ऋषिकेश जानकी, दुसरी म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या. मग आता एका टोकापर्यंत ऋषिकेश लवकरात लवकर जानकीला घेऊन येतो. इकडे आल्यावरती मग आता पलटी करायची वेळ असते. खरं तर अवंतिका आणि सौमित्र पडल्यामुळे ऋषिकेश जानकीचा बघण्यामध्ये थोडासा वेळ वाया गेलेला असतो आणि त्या संधीचा फायदा घेत आता इकडे सारंग पुढपर्यंत आलेला असतो. सारंग पुढे येतो आणि मग आता सीट बदलायची वेळ असते. पटकन आता इकडे सारंग उठतो आणि सारंग उठल्यावरती त्या ठिकाणी येते ती म्हणजे ऐश्वर्या. इकडे ऋषिकेश उठतो आणि जानकी उठते आणि त्या ठिकाणी येतो ऋषिकेश. आणि आता उलटी स्पर्धा सुरू होते. उलटी स्पर्धा सुरू झाल्यावरती खऱ्या अर्थाने आता या स्पर्धेची एक्साइटमेंट वाढलेली असते, कारण खऱ्या अर्थाने ही स्पर्धा आता सुरू झालेली असते. ही स्पर्धा ज्या वेळेला सुरू होते त्यावेळेला जानकीला हे ओढणं थोडं कठीण जात असतं. जानकी या सगळ्यामध्ये जीवाच्या आकांताने ओढण्याचा प्रयत्न करत असते आणि फायनली एक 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 मैल पार करत ती पुढे येते. पण तिच्या वाटेमध्ये अनेक अडथळे असतात, रस्ता खराब असतो. रस्ता खराब असल्यामुळे तिला आता ओढणं सुद्धा कठीण जात असतं. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या इझिली सारंगला ओढत असते, कारण ऐश्वर्याला सारंग हलका पडत असतो आणि इझिली तिचं ओढणं शक्य होत असतं. कारण याच्यामध्ये आता दगड खाचखळगे ही तिच्या रस्त्यात नसतात, कारण तिच्या त्या सुनील नावाच्या माणसाने हे सगळं केलेलं असतं. पण पण इथेच आता मोठी गोम झालेली असते, जी गोम आता ऐश्वर्याला भोवणार असते. जानकी ऋषिकेश आता हे खूपच जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असतात आणि जानकीला ऋषिकेशला ओढणं खूप कठीण जात असतं. ऋषिकेशच्या गाडीचं चाक दगडाच्या इथे अडकतं आणि खरी जानकीची कसरत सुरू होते आणि ऐश्वर्या ओढते. सगळेजण घाबरतात, काय होणार काय होणार, सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेला ऐश्वर्या जोमात ये ये अशी ओरडत निघालेली असते. जानकीला हरवण्यासाठी ऐश्वर्या जोरात ओरडते आणि धावत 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 पुढे येऊन आपटते. म्हणजे पुढे येऊन तोंडावरती आपटत नाही, पण नियती तिला आपटणार असते. ऐश्वर्या पुढे येते आणि आता जानकी दोर ओढत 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 कासवाच्या गतीने ऋषिकेशला घेऊन पुढे येते. ऐश्वर्याला वाटतं मीच जिंकले, बघितलंस बघितलंस मी हा गेम जिंकले, बघितलंस तुला म्हटलं होतं की मी हा गेम जिंकणार. यावरती मग मात्र जानकी म्हणते, नेहमीच नेहमीच तू असं करत आलेली आहेस. अगं जिंकण्याच्या धुंदीच्या नादात मागे काय सोडून आले जरा वळून तरी बघ. आणि मागे ज्या वेळेला वळून ऐश्वर्या बघते, सारंग पडलेला असतो, फिनिशिंग लाईनच्या आतमध्येच असतो आणि त्यामुळे ऐश्वर्या गेम हारलेली असते. तर आता जानकी गेम जिंकलेली असते, हरलेली ऐश्वर्या आता या सगळ्यामध्ये पेटून उठून काय चुकीचं काम करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.